Hello guys, welcome back to my channel. So yes, आज कोणतं प्रोडक्ट आहे ते तुमच्यावर शेअर करतो. सो येस, आज कोणतं प्रोडक्ट आहे ते बघा. ओ, आज मी हॅपी प्लॅनेटमधून किचन क्लीनर मागवलं आहे. हे खूप छान आहे, ह्याचे रिव्ह्यू पण खूप छान आहेत. सो हे मी मागवलं आहे. सो हे स्पेशल किचनसाठी आहे, जे डस्ट एकदम जाड डाग असतात त्याच्यासाठी. तर त्यामध्ये आपल्याला मिळाला आहे स्प्रे आणि एक बॉटल आहे. खूप मोठी आहे बॉटल, पाचशे एम एलची असेल बॉटल. तर एवढी मोठी बॉटल आहे, तुम्ही बघू शकतात. सो चला let's go, तर आपण हे ट्राय करूया की कसं आहे क्लीनर. सो हे स्प्रे या बॉटलला लावायचं आहे आणि तुम्हाला पाहिजे तसं जिथे स्प्रे कर. तर आता इथे एवढे मोठे डाग आहेत, तर ते डाग आपण पहिलं क्लीन करू. सो येस, तर हे प्रोडक्ट फाय मिनिट्स ठेवायचं आहे, नंतर क्लीन करायचं आहे. तर तुम्ही रिझल्ट बघू शकतात किती छान आहे ते. सो मी इथे क्लोथने केलं आहे तुम्ही. तर या बॉटलच्या पुढे कॅप आहे, त्याला आपण स्प्रे करताना ते सो तुम्ही बघू शकतात की डाग सगळे गेलेले आहेत. सो मस्त आहे हे, तर नक्की ट्राय करा आणि तुम्हाला आवडलं असेल तर नक्की बाय करा हॅपी प्लॅनेटमधून. So bye bye.